भाजपचे धुळे शहर विधानसभा प्रमुख अनुप अग्रवाल यांनी मालेगाव रोड येथे पत्रकार परिषद घेत आमदारावर केले आरोप. विधानसभा निवडणुकीच्या पूर्वीच धुळ्यात विरोधकांच्या एकमेकांवर आरोप प्रत्यारोपाच्या फैरी सुरू झाल्या आहेत. धुळे शहराचे विधानसभा प्रमुख तथा माजी भाजप जिल्हाध्यक्ष अनुप अग्रवाल यांनी धुळे विधानसभेचे आमदार फारुख शहा यांच्यावर शासनाची जमीन लाटण्याचा आरोप केला आहे. यासंदर्भात आपण पालिका प्रशासनाकडे चौकशीची मागणी केली असून यात पालिका प्रशासनातर्फे चौकशी करण्यात आली नाही तर पक्षश्रेष्ठींकडे याबाबतची तक्रार करून रीतसर न्यायालयात दाद मागणार असल्याचे अनुप अग्रवाल यांनी पत्रकारांशी बोलताना स्पष्ट केले आहे. धुळे शहरातील महानगरपालिका हद्दीमधील घरकुलासाठी राखीव असलेल्या जागेवरून आरक्षण हटवून ती जागा आमदार फारुख शहा यांनी बळकावली असल्याचा आरोप अनुप अग्रवाल यांनी केला असून या प्रकरणात जो कोणी दोषी असेल त्या सर्वांवर फौजदारी गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई करण्याची मागणी अनुप अग्रवाल यांनी केली आहे.
आज जी पत्रकार परिषद झाली तो फारच जास्त गंभीर विषयावर आज आम्ही धुळे शहरात लँड जिहादच्या विषयावर ही पत्रकार परिषद घेतली. यात या शहराचे MIMचे आमदार डॉक्टर फारुख शाह हे या सर्व गोष्टींना जबाबदार आहेत. जे 57 अ, 57 ब आणि 49 नंबरचे हे तीन जे फायनल प्लॉट आहे, ही जागा कशा प्रकारे मनपाकडून हडप करण्यात आली आणि कशा प्रकारे या जागेवर फारुख शाहनी मागणी केली आणि कशी ही जागा लाटायचा प्रयत्न केला, हे आज पत्रकारांसमोर आपण ठेवलेलं आहे. स्थानिक स्तरावर कारवाई झाली नाही तर हे प्रकरण आम्ही मंत्रालयात नेऊ, आमच्या नेत्यांकडे नेऊ, नेत्यांच्या माध्यमातून या प्रकरणाला सोडवू आणि जरी काही प्रॉब्लेम आले तर आम्ही कोर्टात PIL दाखल करू.
त्याच्यामध्ये शासकीय लोक पण आहे का?
मी माझ्या पत्रकात स्पष्ट म्हटलंय, जो जो दोषी असेल त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि त्यांच्यावर पोलीस गुन्हे दाखल झाले पाहिजे. माझ्याकडे ज्या दोन जागेंचा विषय आला त्या दोघं जागेंवर आमदार डॉक्टर फारुख शाह हे या जागेचे दोषी आढळून येत आहेत, कारण की त्यांनी रीतसर त्यांच्या आईच्या नावाने 10,000 स्क्वेअर फूटच्या जवळपास जागा मागितली आहे. 9.09 गुंठे म्हणजे 9,500-10,000 स्क्वेअर फूटच्या जवळपास त्यांनी ही जागा त्यांच्या आईच्या नावाने मागितली आहे आणि त्या जागेवर गरीब लोकांसाठी घरकुल बांधण्याचं आरक्षण आहे आणि ते म्हणतात आरक्षण उठून ती जागा आम्हाला द्या.